नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे धनगर समाज बांधवांचे एस टी प्रवर्गातील आरक्षणासाठी रास्ता रोको आंदोलन संपन्न.
आदरणीय सिद्धाराम अण्णा धोत्रे साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सकल धनगर समाजाच्या एस टी आरक्षण मिळण्यासाठी माननीय सुनीलदादा बंडगर यांच्या नेतृत्वाखाली आपले सर्व धनगर बांधव रस्ता रोकोचं आंदोलन करत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व पक्षीय लोक इथे उपस्थित आहेत. ओरिजिनल भाजपचे आहेत, शिंदे गटाचे शिवसेनेचे आहेत, उबाठाचे शिवसेनेचे आहेत, मनसेचे आहेत, आम्ही काँग्रेसचे आहोत, आर पी I आहे. आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष त्यांनी विचारलं मगाशी देशमुख साहेबांनी कुठे आहेत आमचे मित्र म्हणून आलेत. आता आमच्या सर्वांच्या वतीनं आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही बघितलं अलीकडच्या दहा वर्षाच्या काळामध्ये राज्यात आणि देशात हे सगळे समाज एकमेकाशी गुणागोविंदाने राहत होते. धनगर समाज असू द्या, मराठा समाज असू द्या, दलित समाज असू द्या, उच्चवर्णीय असू द्या, नीचवर्णीय असू द्या, सगळे लोक गुणागोविंदाने आपण एकत्र राहतो. एकमेकाच्या सणामध्ये सहभागी होत होतो, एकमेकाच्या दुःखात सहभागी होत होतो.
हे देशाचं राजकारण कोण करतं हे आपल्याला कळून चुकलेलं आहे. कोणीतरी सत्ता करे नका, त्याच्याबद्दल का कोणाचं मत नाही. शेवटी जनता जनार्दन आहे, निर्णय घ्यायचा त्यांचा अधिकार आहे, ते मालक आहेत. पण सत्ता आल्यानंतर सर्वांना सामावून घेणारा, सर्वांना प्रेमानं, आपल्या सलोख्यानं, आपल्या भावनाने, ममत्वानं वागवणं हे सरकारचं काम असतं. पण नेमकं ह्या सरकारमध्ये उलटं चाललेलं आहे. आता बघितलं तुम्ही, धनगर आरक्षण पेटलं इकडं, तिकडं मराठा आरक्षण पेटलं. मराठा आरक्षणामध्ये काय व्यक्त होते, धनगर आरक्षणामध्ये काय व्यक्त होते, म्हणजे वरचे दोघे लोक बसूनच आपलं भांडण लावलं का असं शंका येण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
नाही, खरंच आहे, शंकाच नाही, खरं आहे.
खरं असलं तर बघा, मग यांचं आपापसात लढवायचं, चांगले गुण्या गोविंदाने, प्रेमाने, बंधू भावना भावनाने राहणार लोकांमध्ये. मग हे स्वतःच्या राजकारणासाठी हे लोक करले. तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदा साल आठवा, तुम्ही बारामतीमध्ये बसला होता सगळेजण, आठवतं का? बारामतीमध्ये का म्हणले होते, पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचं एस टीचं आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. ते पहिलं कॅबिनेट दहा वर्षामध्ये अजून आलंच नाही. म्हणजे किती दिवसाचा यांचं वर्ष असतंय किंवा किती मिनिटाचा तास असतो हे विचारावं लागणार आहे आपल्याला. ते ते विचारण्याची वेळ आलेली आहे. हसण्यावर नेऊ नका, याचे परिणाम भावी पिढीवर फार गंभीर होणार आहेत. ते सगळे तुमच्या आमच्या भावी पिढीने काय केलंय त्यांच्यासाठी हे लोक काय करणार आहेत? असं जर एकमेकाच्या मुंडक्या मारायचे कामं जर लावले तर भविष्यकाळामध्ये कसली परिस्थिती निर्माण होणार आहे, कसली अराजकता निर्माण होणार आहे, याचा कधी विचार केला का आपण? कोणी विचार केला नाही. सांगितलं ना आता ते अविनाशने सांगितलं, त्यांनी आपले मल्लू मनसेचे सांगितलं, जय मल्हार म्हटले की संपलं, आपण पण हा चला म्हणत होतो.
आता शाण्या झालं तर.
हा एवढंच आमची विनंती आहे, शहाणे व्हा आता. आताच रमेश पाटलांनी सांगितलं ना, त्यांनी भाजपकडनं उमेदवारी मागितले, ते भाजपचे आमदार झाले तर पहिलं प्रश्न विधानसभेत त्यांचा तुमच्या धनगर आरक्षणामध्ये असणार आहे. आणि म्हेत्रे आमदार झाला तर म्हेत्रे पण पहिला प्रश्न तुमचाच मांडणार आहे. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मी पण सांगतो तुम्हाला, आपलं.
येळकोट येळकोट. आज आमचे मित्र सुनीलदादा बंडगर तसेच सकल धनगर समाजाच्या वतीने धनगर समाजाचं जे एस टीमध्ये समावेश करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावा या मागणीकरिता जे आज रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करत आहेत, या रास्ता रोको आंदोलनाला सर्व पक्षाचे प्रमुख नेते मंडळी तसेच सर्व समाजातील सर्व समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती व तसेच सकल धनगर समाजाचे सर्व उपस्थित बंधू मित्रांनो, हे लढा अनेक वर्षापासून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक वेळा आंदोलन, मोर्चे, रास्ते रोको असे विविध प्रकारचे आंदोलन करून देखील आज हे सरकार जर यांना एस टी मध्ये समावेश करून प्रमाणपत्र देत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणावं लागेल. कारण का ज्या ज्या वेळी यांनी मतं मागायला येतात त्या त्यावेळी धनगर गल्लीमध्ये गेले की येळकोट येळकोट जय मल्हार ते पहिला घोषणा देतात. कारण का त्या धनगर बांधवांना येड्यात काढून मतं मिळवतात आणि सत्तेवर येतात. सत्तेवर आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी पाच वर्ष आंदोलन, मोर्चे, संघर्ष करावा लागतो. मित्रांनो, कुठलीही गोष्ट या ठिकाणी सहजासहजी मिळत नाही. त्यासाठी आपल्याला S C S T O B C असेल यांना प्रत्येक गोष्टीसाठी या ठिकाणी आंदोलन, मोर्चे, रस्त्यावर उतरल्याशिवाय कोणतीही गोष्ट आपल्या हक्काचं आपल्याला मिळत नाही. कारण का हे गेंदळाचं कातडं घातलेलं सरकार म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. संजय अण्णा देशमुख, तुम्ही आम्ही सत्तेत असो, पण या लोकांना जर आरक्षण मिळत नसेल, मराठा समाजाला आरक्षण मिळत नसेल तर या ठिकाणी गेल्या पाच वर्षामध्ये जातीपातीचं भांडण लावायचं काम या वेगवेगळ्या सरकारने या ठिकाणी घेतलेलं आहे. परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये आता तुम्ही अलीकडच्या काळामध्ये बघता फक्त जातीपातीचं राजकारण, हिंदू मुस्लिमचं भांडण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटवलं जात आहे. कुठेतरी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांचं हे महाराष्ट्र राज्य आहे. या, या अगोदर गुण्या गोविंदाचं या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र गुण्या गोविंदाचं महाराष्ट्र बाग असताना या ठिकाणी काडी पेटवणारे राजकारणी स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी राजकारण करत आहेत. हे राजकारण त्यांनी बाजूला ठेवून या धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, यांचं आरक्षण त्यांना मोकळं करून द्यावा, त्यांचं हक्काचं आरक्षण त्यांना द्यावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तुमचं काय खैर नाही. या समाज जे धनगर समाज असतील, सर्व जाती धर्माचे लोक, तुम्ही राजकारण लोकांना या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक कंटाळलेले आहेत. वेळेच्या आत या धनगर समाजाचं एस टी मध्ये समस्या तर ऑलरेडी झालेलं आहे, फक्त अंमलबजावणी करायचं आहे. ते अंमलबजावणी करून त्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्यावं असं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी करतो. आणि या रास्ता रोको आंदोलनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया समस्त बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर पाठिंबा देतो. धन्यवाद.
धनगर समाजाचा एस टी मध्ये समावेश व्हावा या मागणीसाठी अक्कलकोट तालुक्यातील तमाम धनगर समाज आणि त्यांना पाठिंबा देणारे उपस्थित असलेले सर्व समाज बांधव आणि या मोर्चामध्ये उपस्थित असलेले सर्व प्रमुख नेते मंडळी, गेल्या पंधरा दिवसापासून पंढरपूर येथे धनगर समाजाने सहा लोकांनी धनगर समाजाचा एस टी मध्ये समावेश व्हावा यासाठी उपोषण चालू केलेलं आहे आणि ते उपोषणकर्ते जे बांधव आहेत त्यांनी आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे ही त्यांची प्रामाणिक भूमिका आहे. जसं मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी पंढरपूर येथे धनगर समाजाला एस टी मध्ये समावेश व्हावं ही प्रमुख मागणी आहे. पण सरकार मराठा समाजालाही झुलवत ठेवतंय, धनगर समाजालाही झुलवत ठेवतंय. गेल्या वेळेस जसं आता धनगर समाजाला शब्द दिलाय, मंत्रालयात मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये सांगितलं की आम्ही जी आर लवकर इश्यू करू, परंतु मराठा समाजाच्या बाबतीत सुद्धा ह्याच पद्धतीनं जेव्हा वाशीला मोर्चा गेला त्यावेळेस अध्यादेश काढलो दिलो, सगळ्या गोष्टी झाल्या, पण नंतर ते काय टिकलेलं नाही. अशाच पद्धतीनं दुरुपयोग करण्याचं काम सरकारकडून या राज्यामध्ये धनगर समाजाच्या बाबतीत असेल, मराठा समाजाच्या बाबतीमध्ये ह्या अशा प्रकारचं षडयंत्र चालू आहे. निवडणुकीच्या पुढं न टिकणारे जी आर काढायचे आणि निवडणूक झालं का त्या कोर्टामध्ये कोणीतरी याचिका दाखल करायचं आणि ते जी आर रद्द व्हायचं, अशा प्रकारचं सोंग सरकार आपल्या सोबत चालू केलेलं आहे. खरं तरी ही मागणी एस टी मध्ये समावेश व्हावी ही सत्तर वर्षापूर्वीची मागणी आहे आणि हे खरं तर ही आपली रास्त मागणी आहे, कारण धनगर समाज स्वतःच्या शेळ्या मेंढ्या घेऊन रानावनात भटकतो, परगावला जातो, सहा सहा महिने आपलं घर सोडतो. मग हे सर्व भटके असताना यांना एस टीचं आरक्षण देणं हे रास्त असताना सरकार मात्र याच्यावर फक्त राजकारण करताय. यासाठी आता आपण सर्वजण सावध होण्याची गरज आहे. जे महाराष्ट्रातला बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजाला वेगवेगळा आमिष दाखवून फक्त आपली मतं घ्यायचं, सत्तेवर बसायचं आणि सत्तेवर बसलं का परत आपल्याला झुलवत ठेवायचं, अशा पद्धतीचं काम या देशामध्ये या राज्यामध्ये चालू आहे. म्हणून आता सर्वांनी जागृत होण्याची गरज आहे आणि या सरकारच्या विरोधात आपल्याला लढा उभा करावा लागणार आहे. जर आपल्याला प्रामाणिकपणे आरक्षण दिलं, एस टी मध्ये समावेश धनगर समाजाचा केला, सरकार जर प्रामाणिकपणे हे आरक्षण दिलं तर आपण सर्वांनी सरकारचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे. पण हे सरकार जर आपल्याला झुलवत ठेवत असेल, त्या ह्याची अंमलबजावणी करायचं आहे, ही अंमलबजावणी प्रामाणिकपणे झालं तर या सरकारचं अभिनंदनही करू, पण हे सरकार जर आपल्याला झुलवत ठेवलं तर या सरकारला सत्तेवरून खाली सुचण्याचा सुद्धा निर्णय आपण सर्वांनी मिळून करण्याची गरज आहे. कारण जे महाराष्ट्रामधले बहुजन समाज आहे, मग दलित असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, मराठा असेल, लमान असेल किंवा अठरा पगड बारा बलुतेदार असेल, या सर्वांच्या विरोधात एक पद्धतीचा ब्राह्मणी कावा या राज्यामध्ये या सरकारकडून चालू झालेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये चातुर्वर्ण होतं, ब्राह्मण, शूद्र, वैश्य आणि क्षत्रिय.
परंतु त्याचीच व्याख्या, तीच नीती हे सरकार वापरत आहे राज्यामध्ये, परंतु आता व्याख्या बदललेली आहे. आणि वर राज्यामध्ये काय चालू आहे, देशामध्ये काय चालू आहे, भांडवलदाराला आणि उद्योगपतीला पोसणं आणि सामान्य मजूर, शेतकरी, कामगार यांना सर्वाला उद्ध्वस्त करणं, अशा पद्धतीची नीती मोदी सरकारची, राज्य सरकारची या देशामध्ये, राज्यामध्ये चालू आहे. आता सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. आणि हे सर्व असं सरकार षडयंत्र का करताय? आपण जागृत नसल्यामुळे करताय. जर आपल्यातला सुशिक्षित माणूस आपल्या गावातल्या समाजातल्या लोकांना घेऊन बसला, सगळं जर या गोष्टी सांगितलं तर समाज ऐकतो. पण समाज ऐकत असताना आपला लढा सुद्धा तेवढाच प्रामाणिकपणे आणि तीव्र केलं पाहिजे. हे आपल्या नेते मंडळीची सुद्धा जबाबदारी आहे. एक जरांगे पाटलांनी आरक्षणाची हाक दिली, तो लढा प्रामाणिक आहे म्हणून या राज्यातला जवळजवळ अडीच ते तीन कोटी लोक एका ठिकाणी जमला, कारण त्यांचा लढा विश्वासू आहे, यशस्वी ते झाल्याशिवाय राहणार नाही किंवा या सरकारला सत्तेवर तर जावं लागेल किंवा आरक्षण द्यावं, अशा पद्धतीचा तो लढा आहे. तशाच पद्धतीचं धोरण आपण सर्वांनी सुद्धा ठेवून मग मराठ्याचे प्रश्न असतील.
या आरक्षणासाठी जमलेले माझे मला सांभाळणारे, आमच्या आम्हाला सगळ्यांना सांभाळणारे पहिला पोलीस बांधवांना मी नमस्कार करून आणि इथे सगळे जमलेले माझ्या सोबत असलेले सर्व पक्षी नेते मंडळी आणि या ठिकाणी आताच बोलले आनंद बुक्कनुरे, त्यांना मनसेचं नाव घेण्यासाठी जरा भीती वाटलं, त्या बुक्कनुरेला मी आता सांगतो की ज्या सचिन कल्याण शेट्टीने आमदार होताना या गल्ली बोळामध्ये जाऊन जय मल्हार जय मल्हार असं मी अविनाश दादा वगैरे त्यांच्या मागे फिरून जबरदस्तीने आम्ही लोकांना मतदान घेतलं होतं. त्यासाठी या शिवाजी महाराजांच्या राष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये अहिल्याबाई होळकरांचे या डॉक्टर बाबा घटनेमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला आरक्षण दे म्हणून सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी पंढरपूरला काल अमित साहेब ठाकरे आले होते त्यांनी सुद्धा त्या लोकांना भेटलेलं आहे, राजसाहेबांनी सुद्धा विचार केलेला आहे. जसे वीर लिंगायतामध्ये धोंडे सरांनी, राष्ट्रीय अध्यक्ष शिवसेना धोंडे सरांनी एकवीस जातींना न भांडण काढता न मारता एकवीस जातींना आरक्षण घेतलेलं आहे. त्यासाठी आमचं आरक्षण कायमचे तुमच्या पाठीशी राहील. आणि या तालुक्याचा आमदार हा धनगरांच्या मतावर असतो, त्यामध्ये हत्ती कंकण असू दे, उंडी कंकण असू दे किंवा बंडे धनगर असू दे, या धनगर लोकांचा मला जास्त अभ्यास आहे. त्यासाठी खंडाळाचा घाट काढला धनगर लोकांनी, आंबोलीचा घाट काढला धनगर लोकांनी आणि इतिहास निर्माण केला धनगर लोकांनी. त्यासाठी हे धनगर कोणी नसून माझे बंधू भाऊ आहेत, एका कुटुंबाचे आहेत. त्यासाठी जोपर्यंत या धनगर लोकांना आरक्षण मिळत नाही आणि मराठी लोकांना आरक्षण मिळत नाही व शिवाजी महाराजांच्या काळातल्या बारा बलुतेदारांना अकरा अठरा पगडी जातींना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मनसेचा लढा कायम राहील. आम्ही सुद्धा आमच्या सन्माननीय राजसाहेबांना विनंती करू की हे धनगर व मराठा आरक्षणासाठी तुम्ही सुद्धा नेत्यांना व मोदींना व मुख्यमंत्र्यांना या सगळ्यांना बोलावं. एवढे सांगून माझं मनसेचं गर्जना थांबितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा ದಿನ ಹಿಡಿದು ಇದು ಧನಗರ್ ಸಮಾಜ ಬಾಂಧವ ಆಮರಣ ಉಪವಾಸ ಮಾಡತ್ರ ಪಂಢರಪುರದಲ್ಲಿ. ಅಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮಹಾವಿಕಾಸ ಆಘಾಡಿ ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿ ಹೋಗಿ ಅವರಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಪಾಠಿಂಬ ಕೊಟ್ಟರ. ನಾವು ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ತಾಲೂಕದು ಎಲ್ಲರ ಮಹಾವಿಕಾಸ ಆಘಾಡಿ ಪದಾಧಿಕಾರಿ ಮೈತ್ರಿ ಸಾಹೇಬ್ ನೇತೃತ್ವದಾಗ ಮಲ್ಲಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಮತ್ತು ಸರ್ವಪಕ್ಷೀಯ ನೇತಾ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ಪಾರ್ಟಿದು ರಮೇಶ್ ಅಣ್ಣ, ಸಂಜಯ್ ಅಣ್ಣ, ಸುನೀಲ್ ದಾದಾ ಮತ್ತು ಆರ್ ಪಿ ಅದು ಅವಿನಾಶ ಇವರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಈ ಧನಗರ್ ಸಮಾಜಕ್ಕ ಪಾಠಿಂಬ ಸಿಗ್ಲತ್ತೆ ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲಿ ಬಂದಾರ. ನಾ ನಿನ್ನೊಂದು ಕ್ಲಿಪ್ ನೋಡ್ದ, ಧನಗರ್ ಸಮಾಜ ಬಾಂಧವದು ಆಮದಾರ್ ಸಾಹೇಬ್ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ನೀವು ಪಾಠಿಂಬ ಕೇಳಿದ್ರಿ, ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ಅವ್ರ ಪಾಠಿಂಬ ಕೊಡ್ಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರ ನಿಮ್ದೆಲ್ಲ ಮತದ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಅವ್ರು ಆಮದಾರ್ ಆಗ್ಯಾರ. ಈಗ ನೋಡ್ರಿ, ಯಾವಾಗ ಮತ ಬೇಳಾಗ ನಿಮ್ ಕೈ ಜೋಡ್ಸ್ಕೊತ್ ಬರ್ತಾರ ಅವರು, ಪಾಠಿಂಬ ಪತ್ರ ಬೇಳಾಗ ನಾವ್ ಅವ್ರಿಗೆ ಜೋರ್ ಜಬರ್ದಸ್ತಿ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ತದ. ಇದಕ್ಕಿಂತ ಧಾರ್ಮಿಕ ದುರ್ಭಾಗ್ಯ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಸಮಾಜ ಬಾಂಧವದಿಲ್ಲ. ಇದು ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಎಚ್ಚರ ಮಾಡೋ ಸಲಂದ ನಾ ಸರ್ವಪಕ್ಷ ಎಲ್ಲಾ ನೇತಾಗ ನಂದು ಆಹ್ವಾನ ಅದ. ಸರ್ವಪಕ್ಷ ಎಲ್ಲಾ ನೇತದು ವೈರ್ ನೈ ಆಮದಾರ್ ತೆರ ಖೈರ್ ನೈ, ಇದು ಘೋಷಣಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಹೆಚ್ಚನ ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ತಾಲೂಕಾದಾಗ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಈಗ ನೋಡ್ರಿ, ಪಾಠಿಂಬ ಶಂಬರ್ ಕೊಟ್ರು, ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ಕೊಟ್ರ ಈ ಆಮದಾರ್ ಸಮಾಜ ಈ ವಿಧಾನಸಭಾದಾಗ ಹೋಗಿ ಈ ಆಮದಾರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಜರ ಧನಗರ ಆರಕ್ಷಣೆ ಸಿಗ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ವಿಧಾನಸಭಾ ಪಟಲ ಮ್ಯಾಗ ಜರ ವಿಷಯ ಇಟ್ರು ಹಂಡ್ರೆಡ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಇದು ವಿಷಯ ಮಾರ್ಗಿ ಹತ್ತದ. ಯಾಕ ಖಾಲಿ ನಿಮ್ ಮನೆ ಕರೆಸಿ ಪತ್ರ ಕೊಡೋಣ ಇದು ಏನಾಗಲ್ಲ. ಈ ಧನಗರ್ ಬಾರ ಒಂದು ಬಾಂಧವದಿಂದ ನಮ್ಮ ಮಹಾವಿಕಾಸ ಆಘಾಡಿ ಪದಾಧಿಕಾರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಇನ್ವಿಟೇಷನ್ ಗರಜಿಲ್ಲ. ಯಾ ಸಮಾಜ ನಮ್ಗೆ ಪ್ರೇಮ ಇದು ಕೊಡ್ತದ, ಮತರೂಪ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡ್ತದ. ಆ ಪ್ರೇಮ ಆ ಆ ಸಮಾಜ ಮ್ಯಾಗ ಯಾವ ಸಂಕಟ ಬರ್ತದ, ಆ ಎಲ್ಲಾ ಪಾರ್ಟಿ ಮನುಷ್ಯರು ಅವ್ರ ಹಿಂದ್ ನಿಂದ್ರದು ಎಲ್ಲರ ಕರ್ತವ್ಯ ಅದ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಾ ಎಲ್ಲಾ ಸಮಾಜ ಬಾಂಧವ ನಿಮ್ ಎಲ್ಲಾ ಮಂದಿಗೆ ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ ಅದ, ನೀವು ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾ ಪಾರ್ಟಿದವ್ರ ಪತ್ತ ಯಾರಿಲ್ಲಿ ನೀವು ತಪಾಸ್ರಿ, ಭಾಜಪದವ್ರ, ಶಿಂದೆಗಡದವ್ರ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ದವ್ರ, ನಾವು ಶಿವಸೇನದವ್ರು ಇದ್ದೆವು, ಆಶಿಗಡ್ ಶಿವಸೇನದವ್ರು ಅವ್ರ, ನಾವೆಲ್ಲರಿದ್ದೆವು. ನಿಷ್ಠಾವನ್ ಭಾಜಪದವ್ರ, ನಿಷ್ಠಾವನ್ ಭಾಜಪದವ್ರ. ಹೆಂಗ್ರಿ ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ತಾಲೂಕದ ಹೆಂಗ್ರ ನಾವು ಬಿಜೆಪಿ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿರ್ತೇವೆ, ಕೆಜಿಪಿ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಬಿಜೆಪಿ ವಿರುದ್ಧ ಕೆಜಿಪಿ ಈ ಟೈಮ್ ಮಾಡೋದು. ಕೆಜಿಪಿ ಅಂದ್ರೆ ಅರ್ಥ ನಿಮ್ಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೊಡೋದು. ಇದು ನೀವು ಇನ್ ಮುಂದ ನಿಷ್ಠಾವನ್ ಭಾಜಪ ಕಾರ್ಯಕರ್ತ, ನಿಷ್ಠಾವನ್ ಮಹಾವಿಕಾಸ ಆಘಾಡಿ ಕಾರ್ಯಕರ್ತ, ಬಾಕಿ ಎಲ್ಲರಿಂದ ಹೆಚ್ಚಿನ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡ್ಬೇಕು. ಇನ್ನೊಂದ್ ಹೇಳ್ತೀನಿ ನಾನು ಶೇವಟ, ಇಲ್ಲಿ ಯಾರು ಕೂತಾರ ಇರ್ದಾಗ ಯಾರು ಆಮದಾರ್ ಆಗವ್ರ, ಈ ಆಮದಾರ ಇವ್ರು ವಿಧಾನಸಭಾದಾಗ ಮಾತಾಡಿದ್ರ ನಾವೆಲ್ಲರೂ ಅವ್ರ ವಿರುದ್ಧ ಬಿ ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಏನ್ ಮಾಡೋದು ಮಾಡನಿ ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಡ್ತಾ ನಿಮ್ದು ಕಳವಳಕ್ಕೆ ಅವ್ರು ಇಲ್ಲಿ ಬಂದಾರ, ನಿಮ್ಗೆ ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ಪಾಠಿಮೆ ಕೊಡ್ತಾರ. ಇರ್ದಾಗ ಯಾರು ಬರ್ತಾರ, ಯಾರಿಗೆ ಉಮೇದುವಾರಿ ಸಿಗ್ತದ ಅವರಿಂದ ಎಲ್ಲ ಧನಗರ್ ಸಮಾಜ ನಿಂತು ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ನಿಮ್ ಪ್ರಶ್ನೆ ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ಅವ್ರು ಮಾರ್ಗೇಸ್ತಾರ. ಇಟ್ಟು ಹೇಳಿ ಎರಡು ಶಬ್ದ ವಿರಾಮ ಕೊಡ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಭಾರತ್.
ಧನಗರ್ ಸಮಾಜದ ಮೋರ್ಚಾಕ ಮಾಜಿ ಆಮದಾರ್ ಸಿದ್ದರಾಮಪ್ಪ ಪಾಟೀಲ್, ಭಾರತೀಯ ಒರಿಜಿನಲ್ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಒರಿಜಿನಲ್ ಧನಗರ್ ಸಮಾಜ ಪಾಠಿಂಬ. ನಾನು ಟಿಕೆಟ್ ಕಾಲ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಲಿತ್ತಿದ್ದ, ಎಲ್ಲ ಪಕ್ಷದವ್ರು ಇಲ್ಲೇ ಇದ್ರಿ. ನನಗ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿದವ್ರು ಟಿಕೆಟ್ ಕೊಟ್ರು. ನಾ ಜರ ಆಮದಾರ್ ಆದ ಪೇಲ ಅಧಿವೇಶನದ ಮೊದಲು ನಿಮ್ದೇ ಮಾರ್ಗಿ ತೆಗಿತೀನಿ.
ಬರೋಬರ್ರಿ ಆಮದಾರ್ ಸಾಹೇಬ್ರ? ನಿಮ್ಗೆ ಸಾಹೇಬ್ರ ಕೇಳ್ತೀವಿ. ನಾ ಆದ ಪೇಲ ಅಧಿವೇಶನದ ನಾ ಮಾತು ತೆಗಿತ, ಇವ್ರ ಜರ ಆದ್ರ ಪೇಲ ಅಧಿವೇಶನದ ಇವ್ರ ಮಾತು ತೆಗಿತ. ಮತ್ ನಿಮಗೆ ನಿಮ್ದು ಯಾರು ಆರಕ್ಷಣೆ ಅದ, ಅದ್ರ ಕಾಲ ನಂದು ಪಾಠಿಂಬ.